acidity बऱ्याच जणांचा कॉमन प्रॉब्लेम. आपलं सगळ्यांचं लाईफ झपाट्यानं पुढे चाललंय, त्यात फास्ट फूड, स्ट्रेस, स्किप झालेलं जेवण आणि सतत काही ना काही खाणं या सगळ्यांचा थेट परिणाम होतो हा आपल्या पोटावर आणि मग सुरू होतो प्रॉब्लेम तो म्हणजे ॲसिडिटीचा. कधी काही खाल्लं की लगेच जळजळ, पोट फुगणं किंवा गॅसचा त्रास होतो. तर मग तुम्ही ॲसिडिटीवर झटपट घरगुती उपाय काय करू शकता? तर यासाठी तुम्ही दूध आणि पाणी समान प्रमाणात मिक्स करून पिल्यानं तुमची acidity तुम्ही काही प्रमाणात कमी करू शकता. म्हणजे अगदी दोन चमचे दूध, दोन चमचे पाणी मिक्स करून प्यायचंय. पण खरंच हे काम करतं का? तर डॉक्टर अभिषेक दीपक जे शारदा हॉस्पिटलचे गॅस्ट्रो एक्सपर्ट आहेत ते म्हणतात की हा उपाय काही लोकांसाठी फायद्याचा असतो, कारण दुधात अल्कलाईन पी एच असतो जे आपल्या पोटातलं ॲसिड थोडं कमी करतो. त्यातील फॅट्स आणि प्रथिनं पोटाच्या आतल्या अस्तरावर एक मऊसूत थर तयार करतात, त्यामुळे त्या बर्निंग सेन्सेशनमध्ये आपल्याला थोडा आराम मिळतो. पण सगळ्यांसाठी हे लागू होतच असं नाही. कधी कधी हेच दूध acidity वाढवतं सुद्धा, कारण दुधातलं कॅसिन नावाचं प्रथिन डायजेशन दरम्यान गॅस्ट्रिन नावाचं हार्मोन वाढवतं आणि ते परत acidity वाढवण्याचं काम करतं. म्हणूनच काही लोकांना याचा उलट परिणाम होऊ शकतो, जसं की पोट फुगणं, उलटी, डोकेदुखी. त्यामुळे काही लोकांना जर दूध पचत नसेल तर हा उपाय त्यांनी करू नये. आणखी एक उपाय तुम्ही करू शकता तो म्हणजे सौंफ, जिरं आणि गवती चहा. हे तिन्ही इन्ग्रेडियंट पाच ते सहा मिनिटं मंद आचेवर उकळून घ्या आणि नंतर गाळून कोमट असतानाच हळूहळू तुम्ही प्यायला घ्या. या रेमेडीमुळे फक्त ॲसिडिटीच कमी होत नाही तर यामुळे तुमचं पचन सुधारतं, ब्लोटिंग कमी होते आणि जेवणानंतर हेवीनेस वाटत असेल तर यावर सुद्धा हे एक बेस्ट सोल्युशन आहे. काही महत्त्वाच्या गोष्टी तुम्ही लक्षात घ्या, ते म्हणजे रात्रीचं वेळेवर जेवण करा आणि हलकं खा. जेवणानंतर लगेच झोपू नका. झोपण्याच्या आधी किमान दोन तास आधी जेवण केलं की ॲसिडिटीचं प्रमाण हे कमी होतं. रोज नॉर्मल योगा किंवा रात्री जरा वॉक करा, यामुळे डायजेशनला मोठा फायदा होतो. तर या काही गोष्टी फॉलो करून तुम्ही तुमचा ॲसिडिटीचा प्रॉब्लेम नक्कीच कमी करू शकता. पण हायपर acidity तुम्हाला होत असेल तर मग डॉक्टरांचा नक्कीच सल्ला घ्या. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अजून कोणत्या नवीन विषयांवर तुम्हाला व्हिडिओ बघायला आवडतील हे सुद्धा सजेस्ट करायला विसरू नका. आणि Lokmat Sakhiला फॉलो नसेल केलं तर आत्ताच करा.